तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज एक मे बुधवार, तर कामगार दिनानिमित्त आज सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होणार आहे. तर या जिल्ह्यात फक्त व या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणते शेतकरी व कोणत्या जिल्ह्यात वाटप जे आहे सुरू होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज जे काही कामगार दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज pm kisan त्याचप्रमाणे नमोचा हप्ता असे मिळून जे काही शेतकऱ्यांच्या बँकात चार हजार रुपये इथं जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे व ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे, तर अशा शेतकऱ्यांचा जो काही नवीन जी आर आहे ते आलेला आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे इथं जमा होतील. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना व ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी अधिक बाकी राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात पीक विमासुद्धा जमा होईल. परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर, सोलापूर, वाशिम, यवतमाळ, तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. हो, या जिल्ह्यांमधून बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. त्यानंतर आज जे काही कामगार दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना ही आनंदाची बातमी आहे, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांची के वाय सी अधिक बाकी राहिलेली असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून पी एम ओ नमोचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर आधार लिंक बँक खात्यामध्ये तुमचे जे काही चार हजार रुपये इथं जमा होणार आहे, त्या बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला pm kisan त्याचप्रमाणे नमोचे हप्ते इथं जमा होत नाही आहे. तर त्यांनी पोस्ट ऑफिसचे जेणेकरून ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशामध्ये तुमचे जे काही चार हजार रुपयाची रक्कम आहे ती इथं जमा होईल. त्यानंतर पीक विमा सर्व शेतकरी व बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नव्हता, तर यावरती मी सविस्तर व्हिडिओज अपलोड केलेला आहे. तर घरबसल्या तुम्ही कोणत्या बँक खात्यामध्ये व तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही त्याचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचा आहे, अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.